हो कड़वी है दिल है रंग इसमें पत्थर देखते हैं मुझको तो सनम अंगारों का है मेरा सामे राहों में फूलों का रास्ता।
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण अंगारो जे काही नवीन गाणं आलेले आहे पुष्पा टू मूवीमधलं, तर याच्यावरती हा व्हिडिओ केलेला आहे. खूप ट्रेंडिंगला हे गाणं चालू आहे, म्हणून आजचा आपण या गाण्यावरती व्हिडिओ केलेले आहे. आणि आजचा आपला व्हिडिओ कॅपकट प्रोवरती होणार आहे, म्हणून तुम्ही कॅपकट प्रो वगैरे घेऊन ठेवायचे, ठीक आहे. आणि जे काही मी मटेरियल यूज केलेले आहे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या जिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे जिप फाईल कुठून घ्यायची, तिथून तुम्ही जिप फाईल घेऊन तिला एक्सट्रॅक्ट करून घ्यायची. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला जिप फाईल घेता येत नसेल किंवा तिला एक्सट्रॅक्ट एक्सट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तर तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता अशा प्रकारे आधी जे काही आपले व्हीपीएन असेल सुपर व्हीपीएन, तर याला इथून अशा प्रकारे कनेक्ट करून घ्यायचे आणि वरती जे काही सर्व्हर आहे तर या आधी सिंगापूर इथून सिलेक्ट करून घ्यायचे, मग तुम्ही कनेक्ट करायचे, ठीक आहे. त्यानंतर आपलं जे काही मेन कॅपकट ॲप आहे तर याला अशा प्रकारे ओपन करायचे, ॲड येईल तर ॲड स्किप करून द्यायचे. आणि त्यानंतर काय करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि फोटोमध्ये येऊन तुम्ही इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची. अशा प्रकारे तुमचे जेवढे फोटो असतील तेवढे तुम्ही फोटो घेऊ शकता, ठीक आहे. आणि जे बाकी उरलेले फोटो आहेत नंतर आपण ते डिलीट पण करून टाकू, ठीक आहे. तर आधी आपले जे काही फोटो आहेत तेवढे तुम्ही घेऊन घ्या, ठीक आहे. तर आता माझ्याकडे इथं आता अवेलेबल होते तेवढे मी फोटो इथून सिलेक्ट करतोय. तर इथून मी आता माझ्याकडे जे काही फोटो अवेलेबल होते तेवढे मी सिलेक्ट केलेले, टोटल तेरा फोटो इथून मी आता ॲड करतोय. अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे. नंतर या ऑप्शनवरती क्लिक करायचे, रेशोमध्ये यायचे, नऊ पॉईंट चार रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे. नंतर आता आपले जे काही फोटो असतील तर ते जर छोट्या साईजमध्ये असतील तर त्या फोटोंवरती क्लिक करायचे आणि दोन बोटून अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो झूम करून घ्यायचे. जेवढे फोटो छोटे असतील तेवढे तुम्ही झूम करून घ्यायचे, ठीक आहे. माझ्या एका साईजमधलेच फोटो हे सर्व, तर मी आता हे सर्व एका साईजमधले जे फोटो घेतलेले, ठीक आहे. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो घेऊन घ्यायचे, ठीक आहे. नंतर त्यानंतर एवढे केल्यावर आता अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि आता ॲड ऑडिओवरती क्लिक करायचे. आधी साऊंड्समध्ये यायचे, दोन नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रा साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे आणि तुम्ही इथून आपला जीपलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि तर तुम्हाला अजून तीस सेकंदाचं एक ब्लॅक स्क्रीनमध्ये ऑडिओ गाणे भेटून जाईल. तर इथून हा सिलेक्ट करायचे व्हिडिओ आणि इथं तुम्हाला खाली इनपुट साऊंड ओनली हे नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर जे काही साऊंड असेल तर इथं येऊन लागेल. याच्या पुढे जे काही प्लसचं बटन आहे ते क्लिक करून इथून अशा प्रकारे गाणं इथून ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, नंतर गाणं पुढे मागं पुढे जर ॲड झालं असेल तर या गाण्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला घेऊन घ्यायचे. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे. ठीक आहे, आता या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, व्हिडिओजमध्ये यायचे आणि इथून आधी आपला जो काही व्हाईट कलरचा बीटचा व्हिडिओ आहे तर इथून हा इथून सिलेक्ट करायचे आणि अशा प्रकारे इथून आधी ॲड करून घ्यायचे आणि चुकीच्या फुलीवरती टिक करायचे. आता मित्रांनो आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला बीट दिसतील त्या त्या ठिकाणी तुम्ही तुमचे फोटो कट करून घ्यायचे म्हणजे स्प्लिट करून घ्यायचे. आता आधी काय करायचे, आपला जो काही पहिला फोटो आहे याची लेअर अशा पद्धतीने वाढून घ्यायची. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही वाढून घ्या. त्यानंतर अजून मागे यायचे आणि पुढे यायचे अशा प्रकारे. आता ज्या ठिकाणी अंक दिसतील त्या ठिकाणी थांबायचे. जसे की इथं आता एक अंक दिसतोय आपल्याला तर इथं थांबायचे आणि आपला जो काही वरचा मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करून आता जो काही पुढचा भाग असेल याच्या तर इथून याला डिलीट करून टाकायचे. ठीक आहे, त्यानंतर आता पुढे यायचे. आता इथं खूप सारे आपले छोटे छोटे बीट मार्क बघू शकता. ठीक आहे, बघू शकता इथं. तर अशा पद्धतीने जो काही आपल्या या व्हिडिओमध्ये सत्तावीस नंबरचा अंक आहे तर इथं थांबायचे. आता जो काही वरचा मेन फोटो याच्यावरती क्लिक करायचे आणि आधी इथून याला स्प्लिट करून टाकायचे दोन बोट ठेवून अशा प्रकारे थोडीशी लेअर झूम करायची. आपला जो काही पुढचा कट केलेला भाग आहे फोटोचा तर इथून याला डिलीट करून टाकायचे. ठीक आहे, त्यानंतर आता मित्रांनो एवढं केल्यावर आता जो काही आपला हा फोटो आहे बघू शकता इथं आता पटापट आपले या अंक जास्त जात आहे बघू शकता. तर तुम्ही आता हे पटापट या अंकांप्रमाणे आपला हा वरचा फोटो स्प्लिट करायचा. ठीक आहे, आता जसे की इथं आता दोन अंक आहे तर इथं थांबायचे. ठीक आहे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे, पुन्हा पुढे यायचे तीन नंबरच्या अंकावरती इथं. ठीक आहे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे, पुन्हा चार नंबरच्या अंकावरती यायचे, स्प्लिट करायचे, पुन्हा पाच नंबरच्या अंकावरती यायचे, स्प्लिट करायचे, पुन्हा सहा नंबरच्या अंकावरती यायचे. अशा प्रकारे तुम्ही स्प्लिट करत चालायचे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही अंकांप्रमाणे तुम्ही तुमचे सर्व फोटो म्हणजे G K वरचा आता आपला मेन फोटो आहे तर याला पटापट तुम्ही स्प्लिट करून टाका. ठीक आहे, तर मी पटापट याला स्प्लिट करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता आता इथं जे काही पटापट अंक जात होते तर इथं मी पटापट आपला जो काही वरचा मेन फोटो होता तर इथून यालाच पटापट अशा पद्धतीने स्प्लिट करून घेतलेले. जर स्प्लिट करताना काही अडचण येत असेल, पटापट सेकंद जा-, जात असतील तर तुम्ही अशा प्रकारे दोन बोट ठेवून लेअर झूम करून घ्यायचे, मग तुम्ही एक एक फोटो वरचे आपले स्प्लिट करून घ्यायचे. ठीक आहे, बघू शकता जशा प्रकारे मी तर स्प्लिट केलेले अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करायचे. त्यानंतर आता पुढे यायचे. आता आपला सत्तावीस सेकंदाचा पर्यंत आपला जो काही फोटो होता तर इथंपर्यंत आपले फोटो स्प्लिट झालेले. आता अजून अशा पद्धतीने पुढे यायचे. तर आता अठ्ठावीस नंबरचा अंक आहे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून इथून याला डिलीट करायचे. पुन्हा पुढे यायचे, जिथे एकोणतीस नंबर दिसेल तिथे थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून डिलीट करायचे. अशा प्रकारे आता पुढचे फोटो पण तुम्ही अंकांप्रमाणे स्प्लिट करून घ्यायचे. ठीक आहे, पटापट बघू शकता अशा प्रकारे.
तर मित्रांनो आता बघू शकता आता शेवटीपर्यंत आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक होते त्या त्या ठिकाणी मी अशा प्रकारे फोटो स्प्लिट करून घेतलेले बघू शकता आपले वरचे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे सर्व फोटो वरती स्प्लिट करून घ्यायचे या अंकांप्रमाणे, ठीक आहे. आता आपलं आता अंकांच्या व्हिडिओचं काम झालेले आहे, तर आता या व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. नंतर आता एवढं कर सर्व झाल्यानंतर काय करायचे, अजून या ॲरोवरती क्लिक करायचे. आता मित्रांनो अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, पुन्हा आता ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा नंतर ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचे आणि पुन्हा व्हिडिओजमध्ये यायचे आणि तुम्हाला अशा पद्धतीने अजून तुम्हाला जिपमध्ये एक नऊ सेकंदाचे लॅरिक व्हिडिओ भेटून जाईल. तर इथून हा व्हिडिओ सिलेक्ट करायचे, ॲड करायचे, अशा प्रकारे या चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे. आधी दोन बोट ठेवून अशा प्रकारे व्हिडिओला या फुल स्क्रीन एवढं झूम करून घ्यायचे. नंतर इथे तुम्हाला ब्लेंड नावाचं एक ऑप्शन दिसेल खाली, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथे तुम्हाला एक लाईटन नावाचं ऑप्शन दिसेल, तर इथे क्लिक करायचे, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर आता जो काही आपला वरचा फोटो आहे मेन, तर याच्यावरती क्लिक करायचे. पुन्हा हे ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे, इथे तुम्हाला एक ऑप्सिटी नावाचे अशा प्रकारे बघू शकतो ऑप्शन दिसेल, तर इथे क्लिक करायचे आणि त्यानंतर जे काही ऑप्सिटीची रेस आहे तर हिला इथून अशा प्रकारे कमी करायची. तर हिला अशा पद्धतीने पंधरा ते वीस पर्यंत तुम्हाला जेवढं जेवढं टीका वाटेल तुमच्या फोटोच्या हिशोबाप्रमाणे तेवढं तुम्ही ऑपिसिटी इथून कमी करायची आणि टिक करायची. नंतर बघू शकता इथं आपलं बराबर लॅरिक वगैरे दिसतोय. आता अशा प्रकारे लॅरिक्सवरती दोन बोट ठेवून पुढे यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आता तुम्ही आपला जो काही हा फोटो चालू होता बघू शकता दोन नंबरचा, तर इथे यायचे, ठीक आहे. आणि आता या ॲरोवरती क्लिक करायचे. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे, त्यासाठी आता इफेक्ट्समध्ये यायचे, आधी व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथे ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे, खाली यायचे अशा प्रकारे. आणि इथे तुम्हाला एक ब्लरी फोकस नावाचा बघू शकता, अशा प्रकारे हा व्हिडिओ इफेक्ट शोधायचे, घ्यायचे हा व्हिडिओ इफेक्ट, नंतर याला झूम आउट करायचे थोडंसं आणि याची जी काही लेअर आहे तर आपला जो काही हा फोटो छोटे छोटे कट केलेले फोटो आहे जिथपर्यंत आहे तिथपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने याची लेअरला ओढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता आपला जो की आता आपले हा दोन नंबरचा फोटो आपण समजून घेऊ आणि आता हा तीन नंबरचा फोटो समजून घेऊ. आता आपला जो काही तीन नंबरचा फोटो आहे तर इथं यायचे आता, ठीक आहे. आता इथं आल्यानंतर आता बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आता बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ग्लोईंग लाईट्समध्ये यायचे अशा पद्धतीने आणि इथं आल्यानंतर खाली यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. तर अशा प्रकारे खाली येत चालायचे आणि इथं तुम्हाला मशीनिकल नावाचा बघू शकता बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याची लेअर या फोटोनुसार कमी करायचे. त्यानंतर पुन्हा चार नंबरचा पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा अजून आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि इथं तुम्हाला बघू शकता तीन नंबरवरती इन्व्हेप्लिंग लाइटिंग नावाचा बघू शकता, लाइटनिंग नावाचा एक अशा पद्धतीने बॉडी इफेक्ट्स आहे, तर तुम्ही हा घ्यायचे आणि याची जी काही लेअर आहे तर पुढचे आपले जे काही तीन फोटो आहे तर यानुसार राहू द्यायचे, ठीक आहे. जसे की आता हा चार नंबरचा, पाच नंबरचा, सहा नंबरचा, तर एवढे फोटोनुसार राहू द्यायचे, ठीक आहे. त्यानंतर पुढचे दोन फोटो बघू शकता छोटे छोटे अजून कट केलेले, तर यांना तुम्ही डायरेक्ट सोडून द्यायचे, ठीक आहे. हे जसं आहे तसं राहू द्यायचे. त्यानंतर आता जो काही आपला डायरेक्ट नऊ नंबरचा हा फोटो आहे तर इथे यायचे, पुन्हा आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ग्लोईंग लाईट्समध्ये राहायचे, खाली यायचे आणि इथं तुम्ही खाली येत चालायचे आणि इथं तुम्हाला एंजल विंग्स नावाचा बघू शकता एक बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे, याची लेअर या फोटोनुसार कमी करायचे. आता हाच बॉडी इफेक्ट तुम्हाला शेवटीपर्यंत सर्व फोटोंना लावायचे. ठीक आहे, त्यासाठी काय करायचं, फक्त कॉपी करायची, इथं एक लेअरवरती क्लिक करून एक लेअर पुढच्या फोटोपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचे आणि लेअरला फोटोनुसार लावून घ्यायचे. पुन्हा एक लेअर कॉपी करायची, पुन्हा याला पुढच्या फोटोपर्यंत ओढून घ्यायचे आणि पुन्हा याची लेअर फोटोनुसार बराबर लावून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व फोटोनुसार हे सर्व लेअर इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे. ठीक आहे, बघू शकता. ठीक आहे, तर बघू शकता आता मी जे काही शेवटीपर्यंत हे फोटो होते तर यांना मी पटापट हा जो काही बॉडी इफेक्ट आहे तर इथून लावून घेतलेले. ठीक आहे, अशा पद्धतीने पटापट सर्व फोटोंना बॉडी इफेक्ट लावून घ्यायचे. त्यानंतर काय करायचे, अजून अशा पद्धतीने या ठिकाणी यायचे, आपला जो काही नऊ नंबरचा फोटो आहे अठरा सेकंदावरती तर इथं तुम्ही यायचे. ठीक आहे, आता इथं आल्यानंतर पुन्हा आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती तुम्ही अशा प्रकारे क्लिक करायचे आणि हे ऑप्शन स्क्रॉल करून नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक व्हायब्रेशन फ्लॅश म्हणून एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि जी काही याची लेअर आहे तर याला शेवटच्या फोटोपर्यंत ओढून घ्यायचे. असं जर ओढली जात नसेल लेअर तर काय करायचे, या जो काही आपण आता व्हिडिओ इफेक्ट घेतलेला आहे तर या लेअरवरती क्लिक करून ठेवायचे आणि या याला अशा प्रकारे पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे आणि पुन्हा इथून अशा प्रकारे शेवटीपर्यंत लेअरला ओढून घ्यायचे. आणि आता ॲडजस्टमध्ये यायचे आणि जी काही स्पीडची रेस आहे तर याला अशा पद्धतीने अठ्ठेचाळीसपर्यंत तुम्ही इथून करून घ्यायची. ठीक आहे, अठ्ठे अठ्ठेचाळीसपर्यंत आणि टिक करायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, नंतर एवढं झाल्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना. आता ॲनिमेशन लावण्यासाठी पुढे यायचे, आता हा आपला हा दोन नंबरचा फोटो आपण समजला होता तर इथे यायचे, दोन बोट ठेवून अशा प्रकारे आधी लेअर तुम्ही झूम करून घ्यायची. आता जो की आपला दुसरा फोटो याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि कॉम्बो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे. ठीक आहे, आता मित्रांनो आता जे की आपण आता छोटे छोटे हे फोटो कट केलेले बघू शकता छोट्या छोट्या पार्टमध्ये, तर यांना तुम्हाला दोनच ॲनिमेशन परत परत तुम्हाला लावायचे, पेंडुलम वन आणि पेंडुलम टू. ठीक आहे, आता कॉम्बो नावाच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तर तुम्हाला बघू शकता पेंडुलम वन नावाचा ॲनिमेशन इथे भेटून जाईल. तर या फोटोला लावायचे, पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा याला इथून पेंडुलम टू लावायचा, पेंडुलम टू नावाचं ॲनिमेशन लावायचे, पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे, पुन्हा याला अजून पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे, पुन्हा पुढच्या फोटोवरती पेंडुलम टू नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. अशा प्रकारे परत परत तुम्ही जे काही फोटो आहेत तर यांना हा ॲनिमेशन रिपीट रिपीट लावून घ्यायचे, पेंडुलम वन आणि पेंडुलम टू नावाचे. ठीक आहे, फक्त जे काही छोटे छोटे कट केलेले आपले फोटो हे बघू शकता तर यांनाच तुम्ही हे डबल डबल तुम्ही अशा प्रकारे हा ॲनिमेशन लावायचे रिपीट करून. ठीक आहे, तर मी लावतोय, बघू शकता अशा प्रकारे पटापट तुम्ही लावून घ्या. ठीक आहे, तर बघू शकता आता जे काही आता हे छोटे छोटे कट केलेले फोटो होते तर यांना मी पटापट अशा प्रकारे रिपीट करून हा जो काही ॲनिमेशन आहे पेंडुलम वन आणि पेंडुलम टू तर हा इथून मी पटापट लावून घेतलेले. त्यानंतर आता याच्या पुढचा आपला तीन नंबरचा फोटोवरती यायचे, ठीक आहे. आता इथं हा आल्यानंतर आता इथून आता आपल्याला वेगळे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. आता आता आपल्या तीन नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर कॉम्बो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं प-, पुढे चलायचे, ठीक आहे. इथं तुम्हाला एक स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाच्या अशा पद्धतीने बघू शकता हा ॲनिमेशन दिसेल. तर इथून या फोटोला लावून घ्यायचे तीन नंबरच्या फोटोला, पुन्हा चार नंबरच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा कॉम्बोमध्ये राहायचे आणि इथं तुम्हाला झूम टू नावाचे ॲनिमेशन दिसेल. तर हा ॲनिमेशन पुढचे जे काही तीन फोटो आहे तर यांना रिपीट लावून घ्यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने, ठीक आहे. हे जे काही पुढचे तीन फोटो आहे तर यांना रिपीटमध्ये अशा पद्धतीने लावून घ्यायचे, ठीक आहे. आपला चार नंबरचा, पाच नंबरचा आणि सहा नंबरचा फोटोला, ठीक आहे, झूम टू नावाचा ॲनिमेशन. त्यानंतर आता जो काही याचा पुढचा फोटो आहे आपला सात नंबरचा, तर इथे यायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथे तुम्हाला डिस्टॉर्ट राईट नावाचं ॲनिमेशन दिसेल. तर या पाच नंबरच्या फोटोला हा ॲनिमेशन लावायचे. त्यानंतर सहा नंबरच्या फोटोला डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचं ॲनिमेशन दिसेल हा वाला, तर इथून हा ॲनिमेशन लावायचे सहा नंबरचा फोटोला, ठीक आहे. सॉरी सहा आणि आठ नंबरचा फोटोला, ठीक आहे, सात आणि आठ नंबरचा फोटोला हे दोन ॲनिमेशन लावायचे, डिस्टॉर्ट आणि डिस्टॉर्ट राईट आणि डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचा, ठीक आहे. नंतर पुन्हा आता जे की आपला नऊ नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि कॉम्बोमध्ये राहायचे, पुढे यायचे आणि इथं तुम्हाला स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन दिसेल. तर हा बघू शकता इथं पुढे यायचे अशा पद्धतीने, तर हा ॲनिमेशन इथून लावायचे, ठीक आहे, स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचा, ठीक आहे. तर हाच ॲनिमेशन आता शेवटीपर्यंत आपले जेवढे फोटो आहे तर यांना पटापट अशा पद्धतीने हा ॲनिमेशन लावून घ्यायचे आहे, ठीक आहे. फक्त हा एकच ॲनिमेशन पटापट तुम्ही रिपीट रिपीट करून शेवटीपर्यंत सर्व फोटोंना लावून घ्यायचे, ठीक आहे. नऊ नंबरचा फोटोपासून तर शेवटीपर्यंत, ठीक आहे, बघून घ्या अशा प्रकारे. त्यानंतर आता हे सर्व फोटोंनी ॲनिमेशन लावल्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. त्यानंतर आता व्हिडिओ बनवून झाल्यानंतर आता आपल्याला हा व्हिडिओ सेव्ह करायचा आहे. सेव्ह करण्यासाठी वरती क्वालिटीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे, इथून क्वालिटी सिलेक्ट करायची, खालची रेस फुल वाढून घ्यायचे, वरती ॲरो दिलेले ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.